अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. जेवण बनवताना आपल्याला नामस्मरण करायचं आहे. त्याचा आपल्या जीवनावरती, त्या अन्नावरती काय परिणाम होतो हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या अन्नाचा, त्या पदार्थांचा आपल्या आरोग्यावरती किंवा आपल्या जीवनशैलीवरती काय त्याचा इफेक्ट होत असतो. तुम्ही एक महिना सात्विक अन्न खाऊन बघा आणि तुमच्यातील बदल अनुभवा. कारण जसं अन्न असेल तसंच आपलं शरीर घडत असतं, बरोबर? म्हणजे जसं अन्न असेल त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो. सात्विक अन्न म्हणजे फक्त शाकाहारी अन्न असं त्याचा अर्थ होत नाही, तर ते शाकाहारी अन्न तर असतंच, पण ते ईश्वराच्या सानिध्यामध्ये, ईश्वराच्या नामस्मरणामध्ये बनवलेलं अन्न असतं. म्हणजे तुम्ही विचार करा की ते अन्न किती सात्विक प्रकारचं असेल. आपण रागात असताना जे अन्न बनवतो त्याला सात्विक अन्न म्हटलं जात नाही. त्यामुळे कधीही स्वयंपाक करताना आपण रागावू नये, दुःखी होऊ नये किंवा कुणावरती नाराज राहू नये. आणि असं जेव्हा आपण असेल ना, किंवा आपण जेव्हा दुःखात असेल, त्रासात असेल, रडत असेल, तर तेव्हा अन्न बनवू नये. जेव्हा आपल्या घरामध्ये आपली आई, आपली पत्नी किंवा आपली वहिनी किंवा आपली मुलगी स्वयंपाक बनवत असते, त्यावेळी त्या म्हणजे जी कोणी तुमच्या घरामध्ये स्वयंपाक बनवते तिच्यावरती कधीही ओरडायचं नाहीये, तिच्यावरती कधीही नाराज व्हायचं नाहीये. कारण मग का होतं की ती स्वयंपाक करत असते आणि त्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही तिला ओरडलात, रागावलात तर ती दुःखी होते, नाराज होते आणि तिची जी दुःखी नाराज होण्याची जी स्पंदने असतात ती अन्नावरती पडली जातात. आपण तीन प्रकारचं जेवण खात असतो. एक म्हणजे हॉटेलमध्ये जाऊन जे जेवण बनव असतं आणि ते आपण खातो. दुसरं म्हणजे आपल्या घरी आपली आई, आपली पत्नी, मुलगी, बहीण असे जे व्यक्ती स्वयंपाक बनवतात आणि त्यांच्या हातून खाल्लेलं. आणि तिसरं म्हणजे मंदिरामध्ये गेल्यावरती अन्नछत्राखाली आपण जे अन्न खातो ते. आणि या अन्नामध्ये वेगवेगळी स्पंदने असतात. जसं की आपण हॉटेलमध्ये जे जेवण खातो ते विकत घेऊन खावं लागतं, ते आपल्याला आंतरिक समाधान देत नाही. त्यामुळे कधी कधी बघा हॉटेलमधलं जेवण केल्याने आपल्याला खूप त्रास होतो किंवा ते अन्न आपल्याला पचत नाही. तर असं का? कारण ते अन्न शिजवण्यासाठी पुरुषांचा हात असतो आणि त्यांचा उद्देश काय असतो की फक्त पैसा मिळवणं, आणि तोच भाव आपल्यामध्ये उतरत असतो. जसं की घरामध्ये आई असेल, आजी असेल, पत्नी असेल, बहीण असेल, मुलगी असेल, त्या स्वयंपाक करतात आणि ते जेव्हा अन्न आपण ग्रहण करत असतो त्या पदार्थांमध्ये सात्विक स्पंदने असतात, कारण ते प्रेमाने केलेलं असतं, जे की आपल्या कुटुंबासाठी त्यांनी बनवलेलं असतं, अगदी प्रेमाने उत्साहाने ते बनवलेलं असतं. त्यामुळे त्याच्यातून सात्विक स्पंदने बाहेर पडतात आणि त्याचा परिणामही आपल्या शरीरावरती सकारात्मकच होत असतो.
सध्या बऱ्याच घरांमध्ये काय होतं की वर्किंग असल्यामुळे कामासाठी लेडीज ठेवली जाते, एखादा पुरुष ठेवला जातो. पण मग काय होतं की त्यांचे जे स्पंदने असतात ती त्या स्वयंपाकात उतरतात आणि त्याच्यामुळे आपल्याला सुख मिळत नाही किंवा जे एक आत्मिक समाधान असतं ते मिळत नाही. कारण त्या व्यक्तींमधले जे स्पंदनं असतात ती नकारात्मकही असू शकतात. ती आपल्या ती जर अन्नामध्ये उतरली आणि ते अन्न आपण ग्रहण केलं तर त्याचा परिणाम आपल्यावरती नकारात्मकच होत असतो. बघा, एखाद्या घरामध्ये कसं असतं, एखादा मूल जेवायला बसले आणि त्याने एक चपाती खाल्ली, त्याला अजून चपाती हवी असेल तर तो आईला म्हणतो की आई मला अजून एक चपाती हवी आहे. तर त्याची आई त्याच्यासाठी चपाती करेल आणि ती एकदम आनंदाने उत्साहाने करेन, प्रेमाने करेन आणि त्याला ती चपाती खायला देईन. पण हेच जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वयंपाकासाठी कोणी ठेवलेलं असेल त्यांना सांगितलं तर ते तुमच्या हिशोबानेच चपाती करणार. म्हणजे समजा तुम्ही दररोज दोन चपाती खातात तर ते तुमच्यासाठी दोनच चपाती करणार आणि जेव्हा तुम्हाला परत करायची असेल तर त्यांना ते करण्यासाठी सुद्धा कंटाळा येणार. म्हणजे ही एक प्रकारची नकारात्मक स्पंदनं त्यातून तयार होत असतात. त्यामुळे हे जे अन्न असतं ते अंगी लागलं जात नाही असं म्हटलं जातं. नंतर आपण जे अन्न मंदिरामध्ये खातो ते जे अन्न असतं ते सात्विक अन्न असतं, ते देवासाठी नैवेद्य म्हणून बनवलेलं अन्न असतं आणि भाविकांसाठी प्रसाद म्हणून ते अन्न आपण भाविकांना खायला देत असतो. मंदिरामध्ये जे अन्न बनवलं जातं ते ईश्वराला स्मरण करून ईश्वराच्या नैवेद्यासाठी म्हणून ते अन्न बनवलेलं असतं आणि ईश्वराचं स्मरण करून ते अन्न बनवलेलं असतं म्हणून त्याला आपण प्रसाद म्हणतो. मग त्याच्यात किती सात्विकता असेल याचा तुम्ही विचार करा. उगीच लोक मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रसाद घेतल्याशिवाय येत नाहीत का? तर त्याच्या मागे हेच कारण असतं की तिथे बनवलेलं जे अन्न असतं ते खूप सात्विक असतं, ते खाल्ल्यामुळे आपल्यामध्ये खूप सकारात्मकता येते, सात्विकता येते. रोजच मंदिरात जाऊन अन्न खाऊ शकत नाही ना, मग तुम्ही घरामध्ये जेव्हा स्वयंपाक करणार असाल, जे कोणी तुमच्या घरामध्ये स्वयंपाक करतात, पुरुष करतात, स्त्रिया करतात, त्यांनी फक्त स्वयंपाक करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जे काही अन्न बनवणार आहोत ते फक्त ईश्वराला स्मरण करून, ईश्वराला स्मरून आपल्याला ते अन्न बनवायचं आहे. तेव्हा त्या अन्नाचं जे रूपांतर आहे ते प्रसादामध्ये होतं, त्याच्यामध्ये सात्विकता उतरते. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार असाल तेव्हा तुम्ही सतत नामस्मरण करा. तुम्ही अगदी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी करत स्वयंपाक केला ना तरी पण त्याचे तुम्ही अनुभव घ्या, किंवा मग तुम्ही मोबाईलवरती देवाची गाणी लावा, तुमचं किचन स्वच्छ ठेवा, किचनमध्ये जेवढं तुम्हाला सकारात्मक सर्व वातावरण करता येईल तेवढं करा आणि सतत नामस्मरण करून स्वयंपाक करा. मग बघा त्याच्यामध्ये कशी सात्विकता येते आणि जेव्हा ते अन्न आपण ग्रहण करू त्यावेळी तुम्हाला स्वतःलाच तुमच्यामध्ये बदल अनुभवायला मिळतील. तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल, सतत काही ना काही चालू असेल, नीट जेवण करत नसेल, म्हणजे कुठे ना कुठे काहीतरी साडेसाती चालू असेल, तर ज्यावेळी तुम्ही अन्न बनवणार आहात त्यावेळी तुम्ही परमेश्वराचं स्मरण करा, परमेश्वराकडे प्रार्थना करा की मी हे जे काही अन्न बनवणार आहे ते माझ्या पतीने, मुलाने, मुलीने व्यवस्थित खाऊ देत, त्यांना हे अन्न अंगी लागू देत, ते सतत जे काही आजारी पडतात, जेवण जात नाही, या सर्व गोष्टी किंवा अजून काही आरोग्याशी संबंधित गोष्टी आहेत त्या दूर करा. आणि हे सर्व तुम्हाला स्वयंपाक करता करता देवाला प्रार्थना करत आहे करायचे आहे. त्यामुळे कधीही स्वयंपाक करताना देवाचं नामस्मरण करणं हे खूप म्हणजे खूप चमत्कारिक अनुभव तुम्हाला देईल. या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही स्वयंपाक करताना नामस्मरण करा, स्वामींचं स्मरण करा, देवाला प्रार्थना करा. मग बघा तुमचं जे काही अन्न तुम्ही बनवलेलं आहे ते प्रसादा समान बनेल आणि हे तुम्ही अमृतासमान ग्र अमृतासमान ग्रहण कराल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमधून नक्की कळवा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth, bless you all.